त्या जिद्दीच्या मध्ये कुठल्याही कौटुंबिक टेन्शन्सना त्यांच्यापर्यंत न पोहोचवण्याचं खंबीर काम त्यांनी केलं.
ते ऑलवेज पॉझिटिव्ह होते आणि ते प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी पर्याय काढायचा प्रयत्न करत होते. विमानात प्रवासातही जेव्हा त्यांची वेळ होते तेव्हा ते विमानातही सूर्यनमस्कार घालायचे, पण ते त्यांचा व्यायाम चुकवायचे नाहीत.
नमस्कार मंडळी, Taath Kana हा सिनेमा 28 नोव्हेंबरला आपल्या भेटीला येतोय आणि PS Ramani हे जे डॉक्टर होते त्यांच्या जीवनावर आधारित हा सुंदर बायोपिक आपल्या भेटीला येतोय आणि माझे अतिशय आवडते कलाकार या बायोपिकमध्ये दिसणार आहेत, म्हणजेच Umesh Kamat आणि Deepti Devi. खूप स्वागत दोघांचं. कसे आहात?
मस्त, खूप छान.
ॲज युजल खूप हँडसम दिसतो.
अरे thank you, thank you so much, thank you.
पण बायोपिक म्हटल्यावर ना मला असं वाटतं पहिलाच तुझा बायोपिक आहे आणि डॉक्टरसुद्धा इथे उपस्थित होते, त्यांच्यासोबत म्हणजे आपण त्यांची भूमिका साकारली आहे आणि कसं वाटतंय, किंवा तू थोडंसं टिपण्याचा प्रयत्न केला असेल ना की त्यांचे रिॲक्शन्स काय आहेत, तर काय ओव्हरऑल रिॲक्शन्स होते आणि तू काय टिप?
खरं सांगू का, म्हणजे मी थोडा म्हणजे टेन्शनमध्येच होतो, कारण कोणाची तरी बायोपिक आणि त्यांनी एवढं आयुष्य खर्च केलेलं आहे, त्यांच्यासाठी ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यांचा चित्रपट होतोय. सो ते आनंदी असणं आणि ते खुश असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे सिनेमा चालला तर आनंद होईलच, लोकं आली तर अजून आनंद होईल, पण सगळ्यात पहिली रिॲक्शन ही त्यांची महत्त्वाची असते. नेमकं याचं जेव्हा पहिलं स्क्रीनिंग झालं तेव्हा मी जाऊ शकलो नव्हतो, मी शूटिंग करत होतो. पण मला सगळ्यात आनंद झाला जेव्हा गिरीश सरांनी मला सांगितलं की डॉक्टर खूप खुश होते आणि त्यांची पूर्ण फॅमिली खूप खुश होती आणि ते खूप इमोशनल झाले होते. I think हे वाक्य जेव्हा मी ऐकलं फोनवरती तेव्हा मला जरा हायसं वाटलं की हां बाबा, आपण काय जे काही केलेलं आहे ते काहीतरी जे हवं होतं ते तिथपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. सो आजही ते ज्या उत्साहाने आज इथे कार्यक्रमाला आलेले आहेत, म्हणजे त्यांचा उत्साह अदरवाईजसुद्धा खूप असतो आणि I think त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि आनंद आपल्याला दिसतोच. नाहीतर ते इतके रोखठोक आहेत ना, त्यांना एखादी गोष्ट नाही आवडली तर ते स्पष्टपणे नाही म्हणतील आणि ते त्याच्यात इंटरेस्ट घेणार नाहीत. पण मला असं वाटतंय त्या ज्या उत्साहाने इथे आले दोघंही, त्यामुळे मला खूप बरं वाटतंय, त्यांना आनंद मिळाल्याचा मला आनंद आहे.
तुला कोणीतरी कॉम्प्लिमेंट दिली की तुम्ही दोघे सारखे दिसताय, बाजूला बसलेत. I guess हांडे सरांनी कॉम्प्लिमेंट दिली. पण अशी एक सुंदर अभिनेत्रीसुद्धा या सिनेमात दिसणार आहे या निमित्ताने. पण काय सांगशील दीप्ती, बायोपिक साकारताना, ते पण मॅमची भूमिका जरी सपोर्टिंग असली तरी पण सपोर्ट करणारा माणूस खूप मोठा असतो, आपण नेहमी असं म्हणतो. आणि उमेशच्या आयुष्यात सपोर्ट करणारी ऑलरेडी आहे प्रिया, पण इथे त्यांच्या थोड्याशा म्हणजे डिफरन्सेस होते की फील्ड वेगळी होती. सो तुला काय चॅलेंजेस आले आणि तू जसं म्हणालीस की त्यांच्यासोबत राहून त्या कशा वागतात किंवा त्यांचं बोलणं कसं आहे हे टिपण्याचा तू प्रयत्न केलास, ओव्हरऑल काय सांग?
येस, बायोपिक करणं खूप चॅलेंजिंग असतं, खूप रिस्पॉन्सिबिलिटी असते. पण डॉक्टरांची तर हा समर्थपणे पार पाडतच होता. पण ॲट the same time मला श्रीमती प्रतिमा रामाणी एकदाच भेटल्या होत्या, पण त्यांचा ओव्हरऑल ऑरा, त्यांचे व्हायब्रेशन्स किंवा त्या जितका वेळ तिथे होत्या, ज्या पद्धतीने त्या रिॲक्ट करत होत्या किंवा रिॲक्ट करत नव्हत्या किंवा अगदी हलकं करत होत्या, त्यामधून त्यांच्या स्वतःचा एक भावनिक प्रवास मी टिपायचा माझ्या पद्धतीने प्रयत्न केला, जो मी सरांशी डिस्कस केला, गिरीश सरांशी. आणि मग त्यातले धागे दोरे जे महत्त्वाचे आहेत, जे सीन करताना महत्त्वाचे आहेत, त्यावर भर दिला आणि त्या पद्धतीने सीन करायचा किंवा तो प्रसंग तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न केला. याहून जास्त माहिती, कारण त्या इतक्या सायलेंट सपोर्टर आयुष्यभर राहिल्या आहेत. आज त्या स्वतः 83 वर्षांच्या आहेत. एवढा मोठा संसार त्यांनी इतके वर्ष त्यांचा सांभाळलेला आहे. त्यामुळे ते जेव्हा संशोधन करत होते किंवा त्यांची जी जिद्द होती, त्या जिद्दीच्या मध्ये कुठल्याही कौटुंबिक टेन्शन्सना त्यांच्यापर्यंत न पोहोचवण्याचं खंबीर काम त्यांनी केलं. आणि मला असं वाटतं की तो एक वॉल्कॅनो असतो आतमध्ये साठलेला, तर त्याची डेप्थ जशी जशी पॉसिबल झाली तशी तशी त्या प्रसंगामध्ये सरांच्या मार्गदर्शनाने मला जितपत पोहोचवता आली ती मी पोहोचवली. आणि मी आजच त्यांना विचारलं की तुम्हाला कसं वाटतं आहे, तर त्या म्हणाल्या की तू बघ हं ते पोस्टर किती छान आहे, मी अगदी अशीच दिसायचे. आणि मला असं वाटतं की मी अगदी तू हुबेहूब तशीच दिसते, मी किती बारीक होते ना तेव्हा. तर त्यांच्याही चेहऱ्यावरचं ते समाधान पाहून मला असं वाटलं की चला छान, म्हणजे एक छोटासा माझा हातभार त्यांच्याही आनंदामध्ये आहे. So yes, I am very lucky उमेशसोबत पुन्हा पुन्हा काम करणं. तो अत्यंत काय म्हणतो वर्सेटाईल ॲक्टर आहे आणि त्याचं काम मी पाहत होते ऑफ स्क्रीनसुद्धा, कारण दिवसभर आम्ही असायचो, त्याचे सीन जास्त असायचे, पण मी त्याला संपूर्णपणे ऑब्झर्व करण्याची संधी मी सोडत नाही. आणि गिरीश सरांचीही त्याच्या मागची धडपड किंवा पाठीच्या कण्याचा त्रास होऊन त्यातून सक्सेसफुली बाहेर पडलेले रुग्ण जे होते त्यांची इच्छा असणं की हा सिनेमा यावा, तर ह्या सगळ्यांच्या एक भावनांचं एक साचा आहे हा सिनेमा असं मला वाटतं आणि मी त्याचा एक भाग आहे, त्यामुळे व्हेरी लकी.
जे आम्हाला तुमचा फोटो दिसतोय ना, ते 70s 80sच्या जमान्याचं आहे. तुम्हाला फोटोज रेफरन्स दाखवले गेलेले की कसे दिसायचे काय आणि ते पहिल्यां
हो, अगदीच दाखवले गेले होते. आणि माझ्या मते की मी बहुतेक तशीच दिसत होते त्यांच्यासारखी, म्हणून पटकन माझी लुकटेस्ट फार पटापट झाली होती. पण उमेशच्या बाबतीत मला असं म्हणायला लागेल की त्यात आमचा जो मेकअप आर्टिस्ट होता सौरभ कापडे, त्यांनी ऑब्व्हियसली त्याला हे सगळं पेलायचं होतं की एक्झॅक्ट Dr Ramani Umesh दिसला पाहिजे आणि तो ॲक्च्युली तसा दिसतो. म्हणजे I can see in his 80s हे साधारण तो असा स्मार्ट दिसत असेल. तर ते खूप मोठं चॅलेंज असतं रंगभूषा, वेशभूषा, सिनेमॅटोग्राफी ह्या सगळ्यांचं.
पण क्लिक फोटो झाल्यानंतरही खूप गोष्टी बदलतात, बदल करावे लागतात आणि जोपर्यंत सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत त्याचं चित्र म्हणजे चित्रीकरण होत नाही. त्यामुळे जबाबदारीचं काम आहे आणि पेशन्स ठेवायला लागतो त्यावेळेला आर्टिस्टला, जे मी करायचं काम करते.
आणि जसं उमेश, तू म्हणालास तुला लहानपणी डॉक्टर बनायचं होतं आणि मी अजूनही इंजेक्शनला घाबरते यार, म्हणजे आपण प्रत्येकजण तसे असतो, पण भूमिका म्हणजे कलाकार म्हणून आपल्याला प्रत्येक चॅलेंज स्वीकारावं लागतं. जसं तू म्हणालास हॉस्पिटलमधला, मला असं वाटतं तुझ्या पूर्ण करिअरमधली ती गोष्ट तुझ्या नेहमी एक शिकवण म्हणून लक्षात राहील ना, असे अजून किती प्रसंग घडले?
खूप प्रसंग आहेत अगं डॉक्टरांच्या आयुष्यातच. त्यांनी मी अजून एक मी मगाशी ह्याला सांगितला किस्सा, जो मला खूप इंटरेस्टिंग वाटला. म्हणजे ते इतके काटेकोर आहेत त्यांच्या दिनक्रमाबद्दल, दिनचर्येबद्दल, की त्यांच्या त्यावेळेला त्यांनी ते काम केलं पाहिजे आणि ते सातत्याने वर्षानुवर्ष करत आलेले आहेत. त्यातली खूप इंटरेस्टिंग गोष्ट मला वाटली जी आम्ही या सिनेमातही घेतलेली आहे, की ते लंडनला असे काहीतरी प्रवास करत होते कुठेतरी, मला आता एक्झॅक्टली ते ठिकाण आठवत नाही आहे, पण ते एअरपोर्टवरती होते आणि त्यांचा असिस्टंट त्यांना सांगतो की त्यांना कळतं की विमानाला उशीर आहे आणि एक तासभर तरी काही विमान उडणार नाही आहे अजून. आणि तेव्हा त्यांची वेळ होते, कळते की त्यांची ती व्यायामाची वेळ आहे. आणि मी हे ऐकलं होतं डॉक्टरांबरोबर बोलतानाही की त्यांनी म्हणजे विमाना प्रवासातही जेव्हा त्यांची वेळ होते तेव्हा ते विमानातही सूर्यनमस्कार घालायचे, पण ते त्यांचा व्यायाम चुकवायचे नाहीत. आणि ते त्यांनी एअरपोर्टवरती अशा पद्धतीने यांनी तो सीन कन्वर्ट केला होता की विमानात न दाखवता त्यांनी ते एअरपोर्टवरती दाखवलं, कारण त्यांनी ते तसंही तिथेही केलं होतं आणि ॲक्च्युअल ते घडलं होतं. तेव्हा लोकांनी थट्टेत घेतलं होतं. पण तेव्हा म्हणजे जेव्हा त्या काळात जेव्हा खरंच व्यायामाबद्दल इतकी काय म्हणतात जागरूकता नव्हती. आता खूप फॅड आलेलं आहे व्यायामाचं आणि फिटनेसचं, पण ते तेव्हा त्यांचा नियम ते चुकवत नसत आणि शिस्त शिस्त म्हणजे शिस्त होती त्यांची. आणि ते आत्ताही अनेक म्हणजे आत्तासुद्धा मी त्यांच्याशी बोललो होतो तर ते सकाळी त्यांचा तो योगाभ्यास आणि हे सगळं करून ते त्यांचं डिस्पेन्सरीत, क्लिनिकमध्ये जातात किंवा हॉस्पिटलमध्ये जातात सर्जरीसाठी. सो अशा अनेक गोष्टी आहेत त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या माझ्या.
आता आपण खूप लगेच बोर होतो एखाद्या गोष्टीला, पण हे जे तू आता सिनेमात साकारलेस किंवा सरांबद्दल जे आपण ऐकतोय, रिअल लाईफमध्ये किती इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलीस आणि खरंच ते साकारत असताना आपल्याला ही मोटिवेशन मिळत असतं की हे केलं पाहिजे आणि हे करावंच लागेल.
रिअल लाईफमध्ये जर सगळंच तसं केलं तर मी डॉक्टरच होईन गं, त्यामुळे ते तर नाही. मी अगदी खरं सांगेन, मी तसंच्या तसं नाही, म्हणजे खरंच इम्पॉसिबल आहे डॉक्टरांचं. हां, पण मी एक नक्की सांगेन की जसं आम्ही प्रत्येक वेळेला म्हणतो आहोत की हा सिनेमा बनताना सुद्धा तेवढाच खूप संघर्ष लागला, जिद्द लागली. सो मी नक्की एवढं सांगेन की हा सिनेमा आज आता जेव्हा रिलीज होतोय ना, म्हणजे कुठेतरी ना एक कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून ना प्रत्येक स्टेपवरती असं वाटत होतं की नाही, हा सिनेमा आता मध्ये थांबेल किंवा हा सिनेमाला ही अडचण येते, आता ह्याच्या पुढे हे बघणार नाही.
की आता चला सिनेमा कंप्लीट झालाय पण याचं पुढे काही रिलीज होईल असं वाटत नाहीये, किंवा हा फक्त फेस्टिवल पुरता राहील, की अशा अनेक टप्प्यांवरती ना तो सिनेमा काही ना काहीतरी पुढे येत राहिला. आणि आज हा दिवस आलाय की जेव्हा 28 नोव्हेंबरला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. सो मी एक कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून ही गोष्ट या सिनेमाच्या प्रवासात नक्की शिकलोय की मी माझ्याकडे पेशन्स आहेत, पण माझ्याकडे अजून माझ्यात पेशन्स निर्माण झाला आणि कुठली गोष्ट आता अशक्य नाही आहे हे मला ठाम वाटलेलं आहे या सिनेमानी, डॉक्टरांच्या जिद्दीने. कारण या कुठल्याही प्रवासात डॉक्टर कधीच मला निगेटिव्ह दिसले नाहीत किंवा त्यांनी मला कधीच ते असं म्हणाले नाहीत की अरे यार काय चाललंय, हे नाही असं व्हायला पाहिजे. ते ऑलवेज पॉझिटिव्ह होते आणि ते प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी पर्याय काढायचा प्रयत्न करत होते. जे सगळी आमच्या टीमकडनं कधीच कोणी, म्हणजे गिरीश सरांचा फोन आला की कधी कोणी नाही म्हटलं नाहीये. की असं वाटलं जे शूटिंग संपलं की पुढच्या शेड्यूल होईल नाही होईल माहिती नाही, पण फोन यायचा अरे पुढचं शेड्यूल होत आहे, की सगळे अरे वा होतंय असा प्रश्न विचारून ते होत होतं. आत्ता सुद्धा रिलीजचा अचानक जेव्हा फोन आला तेव्हा आमच्याकडे कुठेही कोणाच्या लक्षात नव्हतं की हा सिनेमा रिलीज होईल. तर मी उडालोच, म्हटलं अच्छा रिलीज होतंय, अरे वा. सो ही एक पॉझिटिव्ह गोष्ट सतत माझ्या मते ह्या सिनेमाने मला, ह्या प्रवासाने मला दिली आहे. कॅरेक्टर म्हणून तर अनेक पॉझिटिव्ह गोष्टी दिल्या आहेत त्यांनी, शिस्त दिलेली आहे, पण माझ्या मते ह्या सिनेमाच्या प्रोसेसमध्ये माझ्यात पेशन्स आणि जिद्द आणि संघर्ष करण्याची ताकद नक्कीच वाढली आहे.
सरांनी तर त्यांच्या क्षेत्रात नाव कमावलंच आहे, साता समुद्रापार त्यांचं नाव पोचलं आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कामातून नाटकाच्या दरम्यान सुद्धा अनेक फॉरेनमध्ये तुम्ही जेव्हा प्रयोग करता तेव्हाही तुम्हाला प्रेम मिळतं. सो असंच काम करत राहा, आमचं प्रेम असंच आहे. ऑल the best या सिनेमासाठी आणि thank you so much गप्पा मार.
Sweet, thank you so much, thank you.